काय आणि काय माणूस काय
थिएटर आर्टिस्ट.
नाही नाही, आर्टिस्टला पण असं भर पब्लिक मध्ये लगेच उतरणं म्हणजे सोपं आहे काय? माणसाच्या तोंडात बघत बसणं.
थिएटर थिएटर
थिएटर सारखं आहे. तुमचं काम आपलं.
म्हातारी किती जणी? हा हा.
काय वाटायला लागलं पब्लिकला?
पांडुरंग सराचं बी सगळं चांगलं आहे.
स्टेजवर अचानकच तेवढं दिसलं.
एका सुरात एवढं 30-40 आवाज काढणं ती पण लय अवघड आहे, कारण एखादा काय सगळ्याच ठिकाणी कसा नीट असतच काय नाही, कारण तरी पण ह्यांनी सगळ्यांनी चांगलं काम केलं. तुमचं पण चांगलं आहे.
वाजवायचं पण.
तुमचं गणेश सरांचं, गणेश सरांचं. आणि ते मगाशी सांगितलं आपण सगळ्यांनी जी बॅकग्राऊंडची जी कामं करते ती ह्याच्यावर सगळं अवलंबून असते. म्युझिकल म्हणा, वाजवणारी म्हणा, सगळे.
रॅपर बद्दल दोन शब्द सांगा.
रॅपर सर जरा थोडं
पहिल्यांदा काय मला कळलं नाही बरं का, खरंच पहिल्यांदा मला काय कळलं नाही, नंतर कळलं मग.
आता तुम्ही
नंतर ना म्हणजे तुमची ओळख करून दिलेली.
मध्ये करणं लय अवघड आहे.
हा, त्याच्यातून. हा.
आमचा मोटिव्ह काय आहे?
तुम्ही पाठ करायला पाहिजे.
नाही, ते जाऊ द्या. आमचा महत्वाचा मुद्दा आहे की आम्ही असेच कलाकार घडवणार आहे. म्हणजे जे चुकत्यात आहे, जे शिकत्यात आहे, ज्यांना अजून शिकायचं काय करायचं.
बरोबर आहे, अहो ही आपल्याला गोष्टी चार चौघाला आपल्याला कळते त्या, पण पुढचा माणूस बघणार काय म्हणणार, मोबाईल बघते म्हणणार का नाही?
ही कार्यक्रम मोबाईल मध्ये
काय गोष्टी तसं होणार आहे.
तुमचा भाऊ कुठे आहे व?
आपल्यासारख्याला कळतंय की.
आ बघा की, आणा की हुडकून, म्हणजे तर वळ काय लावायला कोण आहे नक्की.
तुम्ही स्टेजवर चालला म्हणलं पुढच्या माणसाला कळलं नाही पाहिजे, कसा बघतोय.
स्टेजवर दोनच जण लय लय उशीर उभं होते हे.
बघितलं, कार्यक्रम झालाय, जेवणासाठी सगळीजण इकडे आले तर आणि इथं बसले चर्चा करत, जेवण तयार होते. कारण एक जण नाही, सगळी इतकी जण आहेत, तर त्याच्यामुळे जेवण काय तयार नाही सगळ्यांचं. जेवण बनवते तिकडं हॉटेलवरती, त्याच्यामुळे सगळीजण इथं बसलेत. तर बसल्या बसल्या आपलं चाललेत गप्पा.
आता मोठे मोठे कलाकार लागा
बार्शीतच आहेत सगळे अजून.
पण कुणालाच कळत नाही.
कळत नाही.
ते साबळे बिबळे लगेच ऍडजस्ट करतो लगेच मध्ये पडदे.
चला हवा येऊ द्या, म्हणजे ती शूट करून परत टाकलं ती हे असतं, ती काय लाईव्ह नसतो ना.
तरी पण ती काटछाट करत नाही ना, असं जर चुकलं तर ते ऍडजस्ट केलेलं ते हाय असं ठेवते आतमध्ये, ऍडजस्ट करते एकामेकाला. तसं मध्ये म्युझिक आता तुमचं बिन दोघं तिघांना हे केलं तुम्ही लगेच सुराला सूर लावला लगेच मागं लगेच जाग्याला.
बसले सगळीजण इकडं, मी पण बसून घेते. अ ताई या इकडं, ताई या इकडं बसा, तिथं कवर उभा राहता.
नाही आणि
हा ओके, त्यांचं भाव आलं.
कळालं आपलं काय करायचं.
काय ग, काय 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 <laughs> काय बघते तोंडात रे? काय झालं?
चिंगम खाल्लं होतं.
<laughs> तुला खायचंय? चिंगम नको. हा हा, आलेत आलेत, बघितलं की या.
लावून ठेवू, गाडी चालू झाली की बघ.
<laughs>
आम्ही रडलो, आम्ही सगळे रडलो वाजवत होते.
नाही, डोळ्याला पाणी आलं मनानेच. आले की आता यांचं अजून एकदा बघू. हा.
ते बॅटरी उतारते.
हा, ही ताई सांगा आता, ती दोघ जण आहेत बघा.
ती दिवशी तर न देऊ नका आली गाडी फिटर आणून.
ही काय, ही दादा आणि ती दादा, या दोघांपैकी साहिल कोण आहे, सोहेल कोण आहे?
गाडी काढली, बॅटरी उतार.
हा.
मला म्हणतात की नेमके कोण होते, आले आले आम्ही कोणाला भेटलो, मला भेटलो का यांना भेटलो?
कुणाला भेटलात?
काय माहिती.
हा, काय माहिती? माहिती नाही.
कोणाला?
हा?
सुरुवातीपासून शेवटपर्यंत दोघ जण उभा होते. ही आप्पा एक होतं पण ती
उभा कोण होत? उभा कोण होत?
काय माहिती या दोघातलं कोण.
हा, गाणं कोण म्हणत होत? ही म्हणत होत का ही? ना ना ना, ह्या दोघांपैकी कोण म्हणत होत? हा, लांब लांब बसले आता हे दोघ जण.
ह्या दोघातलं वा.
ह्या दोघातलं.
पण कोण होतं त्यातलं?
स्टेजवर उभा कोण होता आणि खाली बसून वाजवत कोण होतं?
हा, कोण होत सांगा. हा, नाही.
ते होतं ते.
नाही, आपण थांबा की, त्यांना ओळखू द्या की. नाही, ती होत का?
हम्म.
मला माहिती, मला यायला लागलेत आता ओळखू. आधी नव्हती ओळखू येत, आता येते. त्या बघतातच.
पवेवाल्याचं गीत थोडस आहे.
कशावर बघायचं यांच्या केसावर बघायचं.
नाही, नाही, ही लय भारी वाजत होती बरं का बासुरी, खरंच एक नंबर, लय भारी वाटली. आणि ह्या भयाचा आवाज मला लय आवडला. हा, यांनी पण कुठे गेले ते? इकडे बसलेत, गेले फोनवरती बोलत. हा, ह्या भयाने पण भारी बोलला. सगळ्यात भारी माझ्या भावाचा आवाज कस काय होता? हा, सगळा आवाज काढलेलं.
एकच नंबर होतो, एकच नंबर.
काय झालं? हा, काय काय तर तात्या म्हणलं काहीतरी. हा?
असं कुठं खंड वाटला नाही ना कार्यक्रम.
आणि माईक लावायला पाहिजे होता.
खुशीचं काय चाललंय रे? काय म्हणती या? काय खुशा? हा, तुझ्या शर्टवरचं शिवानी उशीर नाव वाचत होती. तिला ती ल आहे ना, त्याला क म्हणायची.
लाईटीजवळ डोळ्यावर काही दिसत नाही.
स्टेजला बघून बोला, पुढं बघून बोलायचं अंधारात.
हा. नाही नाही, मला बघितलं होतं ना, बघितलं होतं ना मी कुठे बसली ती कॅमेऱ्यापाशी. हा ना. हा.
हा, शिवानी मध्ये मध्ये यायची ना, मला दिसतच नसायचं. चला, सगळी बसले तिथं, चालले सगळ्यांच्या चर्चा, कार्यक्रम कसा झाला, कसा नाही झाला, काय ते.
एक लावलेला का?
हा.
कुठं इथं एक आणि दुसरा कुठं लावला होता?
दोन्ही पण त्याच्याच हातात होत.
एक नेऊन ठेवायचा.
चला बर.
मोबाईल मध्ये शो झालेला त्याच्यावर दुसरं गाणं टाकून आपण
काय फोटो काढता वय?
आता किती बाया चपात्या करायला.
होय. आपण निघू आपा, आपण निघू आपा. तात्या, आम्ही निघतो. काय हे बसलेत बघा सगळी, पण विषय काय आहे ना, लय उशीर लागून यांना जेवणाला ह्याला, त्याच्यामुळं मी, भैया, आपा आम्ही निघतो. आपा, आम्ही निघतो बरं का पुढं. काय, आम्ही निघतो पुढं आता. थांबा तुम्ही, जेवण वगैरे करा, निवांत या. आम्हाला टू व्हीलरवरती जायचंय. भैयाला पण घेते. आपा, मी, भैया आम्ही जातो.
तसं मग ते एकटाच एका गाडीवर.
हा, तुम्हाला चला म्हणलं, पण तुम्हाला लय उशीर लागणार आहे ना. चला दादा, तुम्हीच नाही आला जिंतीला, आल्यावरती या. हा, नक्की या.
एकदा चालतो आम्ही.
ना, तुम्ही नाही आलात.
वाजवाय.
नाही नाही, म्हणजे घरी आपल्या.
घरी येईल ना.
हा, आलतात का गावात?
गावात आलतो आम्ही, एक 2-3 वर्षाखाली आलतो.
हा का, त्यावेळेस ओळख नव्हती. आता नंतर या नक्की आल्यावरती. हा चला, तात्याला सांगते आणि निघतो आम्ही जिंतीला पुढं. लय उशीर व्हायला लागला इथं. अखे यांचं कसं चाललंय या इकडं. तात्या, आम्ही निघतो आता. जेवण नको न काय नको, लय उशीर लागणार या.
झालंय झालंय ना मग.
हा.
झालंय, जेवण जाऊ, थोड्यासाठी नको हे करू.
आपा काय करतोय, परत अंधार इंधारचं उशीर होणार आहे. बरं, काय असेल तेवढं आम्ही खातो, तो दोन दोन असं निघतो.
हा हा, त्यांना हा, हा.
हा? हा चला भैया, मी विचारते त्यांना.
तिकडं कुठं जातोय रे?
काय झालं?